राज्यातील सहकारी पतसंस्था चळवळीतील अग्रगण्य असलेली कोपरगाव येथील ज्योती सहकारी पतसंस्थेच्या वतीने सन 2024ची दिनदर्शिकेचे प्रकाशन तसेच संस्थेच्या वतीने नव्याने बसवण्यात आलेल्या सौर प्रकल्पाचे उद्घाटन कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी शांताराम गोसावी व सहकार विभागाचे निबंधक नामदेव ठोंबळ यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले आहे. यावेळी ज्योती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन रविकाका बोरावके, सहकारी अधिकारी NR Rahane, पतसंस्थेचे संचालक मंडळ, सहकार अधिकारी, संस्थेचे व्यवस्थापक, अन्य अधिकारी, कर्मचारी बहुसंख्येने यावेळी उपस्थित होते.
पारदर्शक असा कारभार या संस्थेमार्फत केला जातो. तरी असेच उपक्रम त्यांनी भविष्यात राबवावे व सहकार खात्याचं नाव वाढवावं अशी मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
पतसंस्थेचे आपल्या सर्वांचे आदरणीय रवी काका यांच्या आग्रहाखातर, वास्तविक ते काल पुण्यात होते तरी मला म्हणले, साहेब तुम्हाला यावाच लागेल, आणि मलाही पण मोह आवडला म्हणजे आवरता आला नाही. आजच्या या छोट्याशा अशा कार्यक्रमाला जे आपली दिनदर्शिका आहे त्याचे प्रकाशन आणि सौर ऊर्जाचं जे लोकार्पण आहे या कार्यक्रमाला काकांनी मला बोलवलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर, माझे सहकारी AR साहेब, काका तुम्ही जे म्हणलात ते तंतोतंत खरंही आहे. या सगळ्या मंडळींची नजर माझ्यावर खूप आहे आणि मी तितकाच तरबेज आहे का त्यांच्या प्रत्येक परीक्षेत मी चांगले मार्क मिळवतो आणि या कोपरगावकरांची प्रामाणिकपणे कशी सेवा करता येईल, या शहराचं चित्र कसं बदल, लोकांना चांगल्या सेवा सुविधा कशा देता येईल या विषयाशी मी स्वतःला प्रामाणिक ठेवलेलं आहे. बऱ्याच वेळा चांगलं काम करत असताना टीका टिप्पणी, लोकांचे आक्षेप हे अपेक्षितच आहे आणि मी कायम त्या गोष्टीला सकारात्मक पाहतो. याचं कारण असं आहे का तुम्हाला काम करताना एक दिशा द्यायचं काम हे लोक करतात आणि एक तुम्ही जर निगेटिव्हिटी केली तर तुम्ही नैराश्याच्या गर्तेत जाशाल आणि सकारात्मक गेली तर तुम्हाला एक नवीन आव्हानं दिसतील. आजच्याच प्रिंट मीडियाला काहींनी बातम्या पण वाचल्या असतील याबाबत. मी त्याला फार गांभीर्याने घेत नाही आहे मॅटरला, पण मला एक असं वाटतं की अजून एक संधी आहे आपल्याला काम करायला, अजून एक नवीन ऊर्जा आपण काम करताना घेतली पाहिजे. मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जी काही महत्त्वाची प्रश्न होती शहराची, रस्त्याचे प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, एका विशिष्ट टप्प्यावर नेऊन ठेवण्यात मला खूप यश मिळालं आहे असं मी स्वतःला मानतो.
दुसरी गोष्ट अशी आहे की आज आपला नागरीकरणाचा जो वेग आणि ओढा विचारात घेता लोकांना एका चांगल्या सेवा आणि सुविधाची अपेक्षा आहे. त्यामुळे नगरपालिका म्हणून जे जे करण्यासारखं शक्य आहे ते ते आम्ही करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. माझ्यासोबत पुजारी साहेब आहेत अभियंता, ते सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान अलीकडच्या 5-6 महिन्याचे ज्यावेळेस जॉईन झाले तेव्हापासून ते दिलेलं आहे. दुसरी बाजू अशी की आज ज्या संस्थेत आम्ही उभा आहोत त्या संस्थेचं नाव आम्ही कॉलेजपासून ऐकतो. आज योग आला, मला सांगायला आनंद वाटेल का इथे माझे सहकारी पण जे क्षीरसागर आहेत, आम्ही कॉलेज शाळेत बरोबर होतो. तर या संस्थेचं एक वेगळं नाव आहे. मी काकांना कॅबिनमध्येच म्हणलो की पतसंस्था ही कोण चालवतं, त्या चालवण्याची पत काय आहे यावरूनच त्या संस्थेचं रूप आणि चेहरा दिसतो. काकांचं जे व्यक्तिमत्व आहे, काकांची जी काही काम करण्याची पद्धती आहे, यात निश्चितच मागच्या 1988 पासून तर आजपर्यंत जवळपास 0 NPA, कुठलाही आक्षेप नाही आहे. यावरूनच किती पारदर्शक कारभार आहे हे सांगण्याची किंवा कुठलं प्रमाणपत्र देण्याची काही गरज नाही आहे. काका पण खूप हुशार आणि हुन्नरी माणूस आहे, हे जाणीवपूर्वक मी नमूद करतो, कारण कालनिर्णयाचं प्रकाशन त्यांनी बरोबर ARच्या हस्ते ठेवलं, साहेबांच्या हस्ते, कारण वर्षभरात काय कामं करायची त्यांना ठरवून दिलेली आहे आणि नगरपालिकेचं सौर ऊर्जेच्या हस्ते, सीओच्या हस्ते ठेवलं का जेणेकरून साहेब असाच सौर ऊर्जा गावात कशी होतील अशा तऱ्हेनं त्यांनी एक प्रकारे एक विचारपूर्वक खरोखर निर्णय घेतलेला आहे. असो, आज या पतसंस्थेत आलो, त्यांनी आदरपूर्वक आमचा जो सत्कार केला, काका खरोखर आम्ही आपले खूप आभारी आहोत. आपल्या कामातून आमच्यासारख्या प्रशासनामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्याला कायमच प्रेरणा मिळत असते. आपण कुठलाही प्रश्न मांडत असताना प्रशासनाचा अंदाज, प्रशासनाच्या मर्यादा आणि प्रशासनापुढे असलेली आव्हानं या सगळा विचार करून आपण कायम आम्हाला सूचना करत असतात. आपण कायम सकारात्मकरित्या प्रशासनासंग डायलॉग करत असतात. आपण मागे मला एक दोन वेळा बोलला की ज्योती पतसंस्थेच्या मार्फत शहराच्या सुशोभीकरणामध्ये आम्हाला काही संधी मिळेल का, आम्हाला काही काम करता येईल का, असा एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन काका कायम आमच्याबरोबर बोलत असतात. निश्चितच काका, आपण ज्या ज्यावेळेस आपल्याला एक चांगलं काम करण्याचा प्लॅटफॉर्म येईल, संधी येईल, त्यावेळेस नक्कीच आम्ही आपल्याला सोबत घेऊ. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे आणि विशेषतः चेअरमन ज्योती पतसंस्था आणि सर्व पदाधिकारी यांचे आभार मानून आज जे काही आम्हाला बोलवले तो सत्कार केला.
आज या ठिकाणी ज्योती सहकारी पतसंस्थेच्या वतीनं एक छोटाखानी कार्यक्रम आयोजित केला होता. ज्योती पतसंस्थेने 2024चे कॅलेंडर दिनदर्शिका या ठिकाणी प्रकाशन समारंभ ठेवलेला होता. तो या तालुक्याचे असिस्टंट रजिस्ट्रार साहेब ठोंबळ साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी दिनदर्शिका प्रकाशनाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. त्याचबरोबर पतसंस्थेने सोलर ऊर्जाच्या संदर्भामध्ये स्वयंपूर्ण होण्यासाठी स्वमालकीची वीज निर्मितीसाठी या ठिकाणी वरती टेरेसवर एक सोलर एनर्जीचा प्रोजेक्ट या ठिकाणी तयार केलेला आहे. त्याचं उद्घाटन देखील या ठिकाणी आपल्या कोपरगावचे CO साहेब यांच्या हस्ते, श्रीयुत गोसावी साहेब यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण किंवा संस्थेचं या ठिकाणी उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलं. असे दोन्ही कार्यक्रम या ठिकाणी आज छोटेखानी कार्यक्रम पार पाडलेत. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की संस्था 1988 साली स्थापन होऊन आज जवळपास 36-37 वर्ष अव्याहतपणे संस्था चांगल्या पद्धतीने काम करते आहे. संस्थेचं आज हे झाड 315 कोटींचं डिपॉझिट झालेलं आहे आणि जवळपास 525 कोटीचा टर्नओव्हर किंवा व्यवसाय या संस्थेचा या ठिकाणी आम्ही करतो आहोत. संस्थेच्या 9 शाखा कार्यरत आहेत आणि संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे गेल्या 36 वर्षामध्ये संस्था पूर्णपणे NPA 0% अशा पद्धतीने काम करते आहेत. चांगल्या पद्धतीचा सहभाग या ठिकाणी आमचे सर्व ठेवीदार, कर्जदार, कर्मचारी आणि संचालक यांचा सर्वांचा चांगला सहकार्य मिळत असल्यामुळे संस्था एक नावारूपाला आलेली आहे या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी अतिशय आनंदाने सांगू इच्छितो की संस्थेला सर्वोत्कृष्ट पतसंस्था म्हणून यावर्षी देखील पुरस्कार प्राप्त झालेला आहे. दरवर्षी वेगवेगळ्या संस्थांच्या मार्फत संस्थेच्या कारभाराबद्दल पुरस्कार प्राप्त होतात आणि यावर्षी सर्वोत्कृष्ट पतसंस्था म्हणून आमच्या या मानामध्ये ही भर पडलेली आहे असे सांगायला मला या ठिकाणी आनंद वाटतो. संस्थेचा अतिशय कारभार उत्तरोत्तर चांगल्या पद्धतीने कसा होईल असा प्रयत्न संस्थेचे संचालक आणि संस्थेचे सर्व कर्मचारी या ठिकाणी एक दिलाने आणि एकमुखाने निर्णय घेताना करत असतात, याचा देखील अभिमान वाटतो. संस्थेची नैसर्गिक वाढ कशा पद्धतीने होईल असं आम्ही कामकाजातून या ठिकाणी दाखवतो आणि म्हणून लोकांचा विश्वास दैनंदिन संस्थेवरती वाढतोय याचा देखील आम्हाला एक अभिमान आणि आनंद निश्चितपणाने आहे. ज्योती पतसंस्था ही महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था आहे असं या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. कारण महाराष्ट्रातल्या ज्या जुने गुन्हे असे साधारण 10 पतसंस्था आपण जर काढल्यात तर त्यामध्ये चांगली पतसंस्था म्हणून त्या 10मध्ये ज्योती पतसंस्थेचा नंबर लागतो. हे देखील मला खूप आनंदाने या ठिकाणी आपणासमोर सांगावं असं वाटतं.
कोपरगाव शहरात देखील अनेक उपक्रम आम्ही राबवतो आहोत. अनेक चांगले गावाचे सुशोभीकरण आणि नागरिकांच्या सोयीसाठी जे जे काही आम्हाला करता येईल हे सार्वजनिक उपक्रमाच्या मार्फत देखील आम्ही चांगल्या सोयी नागरिकांना उपलब्ध करून देण्याचं कायमच या ठिकाणी कारभार करत असतो. म्हणून आज देखील या ठिकाणी CO साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं आले, त्यांनी देखील काही सूचना आणि काही गोष्टी आम्हाला सांगितल्या. आम्ही देखील नगरपालिकेच्या सहकार्यानं अशा अनेक योजना कोपरगाव शहरामध्ये देखील राबवू इच्छितो, त्याचं देखील सहकार्य या CO मार्फत होत आहे. त्याचप्रमाणे असिस्टंट रजिस्ट्रार साहेब या ठिकाणी ठोंबळ साहेब आज या ठिकाणी आलेत, त्यांनी देखील आम्हाला काही मोलाच्या सूचना केल्यात आणि संस्थेच्या कारभाराबद्दल खरोखर अतिशय चांगले गौरवोद्गार काढलेत आणि अतिशय समाधान त्यांनी संस्थेच्या कारभाराबद्दल व्यक्त केलं. म्हणून त्यांचे देखील या दोन्ही प्रमुख पाहुण्यांचे आणि आपण सर्वजण पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिलात या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.